त्यांच्यासमोर आपण केवढं आहे बघा, झाड बघा केवढं मोठं आहे आणि हे आंब्याचं झाड आहे.
तर हे झाडाचा बुंधा बघा आणि आपण केवढं दिसतो या झाडासमोर.
एवढं मोठं आंब्याचं झाड मी पहिल्यांदा बघितलेलं आहे.
रविवारी सुट्टी असते ना शाळेला? मग तुमच्या शाळेला शनिवारी कशी काय?
आज आज अर्धी शाळा असते.
अर्धी शाळा आहे, तरीच म्हणलं शाळा आम्ही आल्या आल्या बंद कशी काय दिसली. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या Ajinkya Kulkarni Vlogs या चॅनलमध्ये. तर मंडळी, आज मी आणि माझे मित्र डॉक्टर प्रसाद आम्ही फिरायला निघालेलो आहे. तर माझ्या डॉक्टर मित्रांची जाऊन तुम्हाला ओळख करून देतो. हे माझे डॉक्टर मित्र प्रसाद आहेत.
नमस्कार, मी डॉक्टर प्रसाद, अजिंक्यचा मित्र.
तर
आम्ही फिरायला चाललेलो आहे.
तर आज आम्ही फिरायला निघालेलो आहे चांदोलीकडे. तर आजचा तुम्हाला हा आमचा ट्रिपचा व्लॉग तुम्हाला सगळा आज आम्ही दाखवणार आहे. चला तर मग मित्रांनो, आता आम्ही चरण या गावामधून पुढे आलेलो आहे आणि आता आम्ही वारणा नदीच्या पुलावरती थांबलेलो आहे.
पुलावरती आहोत.
आणि आता आम्ही सोंडोली ना
सोंडोली मार्गे आपण आंबाईला जात आंबाईवाडीकडे जात आहोत.
सोंडोली मार्गे आम्ही अंबाईवाडीकडे निघालेलो आहे. तर अंबाईवाडी हे एक मस्तपैकी निसर्गरम्य गाव आहे. जुनी घरं वगैरे आहेत तिथं, मोठी मोठी झाडं आहेत. तर ते आम्ही बघण्यासाठी तिकडे निघालेलो आहे. तर आता वारणा नदीचं एक निसर्गरम्य दृश्य आम्ही तुम्हाला थोड्याच वेळात पुढे दाखवतो. तर बघा तुम्हाला कसं वाटतंय, खूपच छान आणि मस्त आहे इथलं निसर्गरम्य दृश्य वारणा नदीचं.
तर मित्रांनो, आता आम्ही धनगरवाडा या गावाकडे निघालेलो असतानाच आम्हाला इथे चांदोलीचे जंगल लागलेले आहे. ते मस्तपैकी आता मला दृश्य दाखवतो निसर्गाचं. एकदम मस्त आणि मनमोहक दृश्य दिसतंय बघा. थोडंसं धुकं असल्यामुळे जरा आता धनगरवाडा हे गाव चार ते पाच किलोमीटर राहिलेलं आहे. आता आम्ही वरती डोंगराकडे वरती निघालेलो आहे, डोंगरावर चढून निघालेलो आहे. तर मंडळी, आता आम्ही अंबाईवाडी धनगरवाडा या दिशेने निघालेलो. तर आम्हाला वाटेत अंबाई देवीचं मंदिर दिसलेलं आहे. खूप प्राचीन आणि पुरातन काळातलं आहे मंदिर ते. पूर्ण लाकडी आणि कौलारू मंदिर आहे. तर आता आम्ही ते थांबलेलो आहे बघायला, दर्शन घ्यायला. तुम्हाला सुद्धा ते मंदिर दाखवतो. तसेच इथे निसर्ग सुद्धा खूप छान आहे. मोठी मोठी झाडे आहेत. आंब्याची एक दोन तीन झाडं आहेत मोठी. थांबा, तुम्हाला दाखवतो बघा. हे बघा, खूप मोठी झाडं आहेत. अशी झाडं आत्ता तरी या काळात कुठं बघायला दिसत नाहीत, बघायला मिळत नाहीत. खरं म्हणजे हे निसर्ग आपण टिकवून ठेवला पाहिजे हा. हे बघा, हे मंदिर आहे. तुम्हाला आतमधून पण हे मंदिर दाखवतो आता मी. इथे छोटासा नंदी आहे. एकदम मस्त पुरातन काळातलं मंदिर आहे बघा हे कौलारू. ही आहे अंबाई देवी.
तर एक शिव शिवलिंग आहेत दोन तीन आणि एक जुनी देव आहे, त्यांची नावं काही आपल्याला माहिती नाहीत.
आता
आणि असं तुम्ही वरती झाड बघू शकता, त्यांच्यासमोर आपण केवढं आहे बघा.
हे झाडाचा बुंधा बघा आणि आपण केवढं दिसतो या झाडासमोर
झाड बघा केवढं मोठं आहे आणि हे आंब्याचं झाड आहे. एवढं मोठं आंब्याचं झाड मी पहिल्यांदा बघितलेलं आहे.
बघू शकताय तुम्ही झाड.
आंब कशी तोडायची याची?
<laughs> केवढं मोठं झाड आहे बघा मित्रांनो.
आणि मित्रांनो, अशाच निसर्गमय ठिकाणी फिरायला जावा, प्रत्येक विकेंड फॅमिली बरोबर घालवत जावा. बीपी, शुगर, तुम्हाला सगळ्या आजारापासून तुम्ही दूर राहाल.
बघा, डॉक्टरांनी खूप महत्त्वपूर्ण सल्ला दिलेला आहे.
सगळ्यात महत्वाचा सल्ला आहे फॅमिली टाइम आणि निसर्गात टाइम घालवा.
सगळ्यांनी या सल्ल्याचं जरूर पालन करा. निसर्गरम्य ठिकाणी फिरायला येत जावा. खूप छान निसर्ग आहे इथे.
अंबाईवाडी शाळा,
तर मित्रांनो, आता आम्ही अंबाईवाडीमध्ये पोहोचलेलो आहे. ही बघा अंबाईवाडी आलेली आहे. इथली घरं तुम्ही बघू शकताय किती मस्त आहेत, कौलारू छोटी छोटी. तर आम्ही अंबाईवाडीच्या शाळेजवळ आहे, विद्या मंदिराजवळ आहे.
विद्या मंदिर अंबाईवाडी.
आज बहुतेक शाळा बंद आहे.
आज मुलं घरी अंडे घ्यायला गेलेले आहेत आणि भात.
<laughs> हे समोर घर बघताय तुम्ही, किती मस्त दिसतंय बघा, कौलारू छोट.
इकडे गाड्याची सोय आहे, नेटवर्क आहे इकडे. मग सर्वात महत्व
हा नेटवर्क आहे, ते एक महत्वाचं आहे.
मोबाईलला नेटवर्क आहे एवढ्या उंच ठिकाणी. तसे हे निसर्गमय ठिकाण पण हिल स्टेशन आहे,
थोडक्यात हिल स्टेशनच आहे.
थोडक्यात ना हिल स्टेशनच आहे.
<laughs> एकदम मस्त थंडगार वातावरण आहे इथं.
मावशी, अंबाईवाडी राजा अशा का झोपलेत? इकडं दवाखान्याची सोय कशी असते? आरा कुठल्या डॉक्टर का जाता आर्यामध्ये?
कोण डॉक्टर आहे तो कुणाचं नाव घ्यायचं?
इकडं कोणी येत नाही वर तुमच्याकडं? नाही येत? मग आजारी पडलं की एवढं लांब जाणार आहे तुम्ही?
मग आता काय करायचं?
हॅलो, बोला की. आमचं गाव उंडाळे.
कराड.
माहित आहे का उंडाळे, कराड?
कराड जवळ.
कराड माहित आहे?
कराड माहित आहे, कशाला गेलोय आम्ही तिकडे?
का हो, मग दवाखाना कुठं जाता?
दवाखान्यात आळा.
आरा?
हो.
कुठल्या डॉक्टरकडे जाता?
कुठले बी जायचं, कशाला कोण सारखं जातंय?
इकडं कोणी येत नाही तुमच्याकडं?
कोण?
डॉक्टर.
डॉक्टर इकडे कशाला?
सरकारला सांगायचं एक डॉक्टर द्या म्हणून.
दवाखान्याची सोय काहीतरी झाली पाहिजे इथं गावात तुमच्या.
आता रेंज आहे ना इथं मोबाईलला?
नाही कोण, आम्ही दोघच म्हातारे.
अहो, मुलं तुम्हाला मुलं नाही तर मुलं नाही तर का आहे तर सांभाळत नाहीत असं आहे?
नाही नाही.
मुलंच नाहीत. अच्छा.
आमचं कराड.
आमचं कराडापाशी उंडाळे म्हणून गाव आहे.
तिकडे तिकडे बाई.
हो, माहित आहे का?
नाही, तिकडे आम्ही जायला नाही कशा.
नाही जात.
खाली.
मग इथं सगळी एका आडनाव राहते तर?
हा, होय.
आडनाव काय?
आम्ही होडे आहे, ते इटमल आहे, सपकाळ आहे.
सपकाळ.
हा.
मग गाव चांगले आहेत.
इकडे इकडे असं धनगरवाडा पुढं मोठा आहे.
मोठा आहे.
हा, धनगर धनगर समाज का असा रोड गेलाय का,
ती रस्ता गेलाय तुम्हा वरनं.
हा.
त्या रोडनच पुढे जायचं असं.
बर.
इकडे इकडं मोठी घर आहे
ते मोहर गेलाय ते रस्ता.
पुढं असा गेलाय रस्ता तिकडे. पण आपल्या डोंगरात जंगल झालं आता, आमचं एवढंच गाव राहिलं यावं, सगळी गाव उठून गेली ते.
त्या ह्याच्यामुळं, धरणामुळं.
हो, धरणामुळं हो. आम्ही तेवढं राहिलो इथं. आम्ही म्हणजे त्यांच्या कशात गावत नाही हो.
हा.
पाणीच्या साईडला आम्ही राहिलो आमचं गावात. हो, आणि वाघ आणून सोडते ते आता मरायला, आम्हाला इथं खायला.
नाही, मी तिकडे पण गेलेलो, कुंडलापूर तिकडे आहे का नाही, तिकडे धनगरवाडा तिकडे पण गेलेलो.
हा. आणि
तिकडे तर अं, म्हणजे आतमध्ये जाऊन येतच नाही तर. आता आम्ही कसं डॉक्टर आहे ना मी, त्यामुळे आम्हाला देतात जाऊन.
नाही नाही. हा. हा.
असं आहे.
तिकडे बी लई ताबे आहे, म्हणजे वॉचमॅन हे ठेवते ते. हो हा, हो हो, ते तिथं गेट बांधले.
हो, वॉचमॅनची सही घ्यायला लागते.
आज शाळेला सुट्टी आहे का? कशी काय?
आज शनिवार.
शनिवारीची सुट्टी असते होय शाळेला?
आमची नाही सुट्टी.
रविवारी सुट्टी असते ना शाळेला? मग तुमच्या शाळेला शनिवारी कशी काय?
आज अं, आज अर्धी शाळा असते.
अर्धी शाळा आहे होय. तरीच म्हणलं शाळा आम्ही आल्या आल्या बंद कशी काय दिसली.
अकरा वाजता.
हा, आता काय करत बसला इथं?
केळी खायची.
काय करताय?
केळी.
पेरू? पेरू खात बसलाय होय. चालतंय, खावा खावा.
बसून.
आम्हाला बाहेर माणसांची कंडिशन माहित पाहिजे.
तर मंडळी, आता आम्ही अंबाईवाडीचे सगळे गाव बघून गुढे पाचगणी या दिशेने निघालेलो. तर मध्ये आम्ही जरा पठारावरती वरती डोंगरावरती आलोय. इथे आम्हाला भरपूर पवनचक्के दिसलेले आहेत, तर आम्ही पवनचक्क्या बघण्यासाठी थांबलेलो आहे. तुम्हाला पण दाखवतो.
ते भरपूर पवनचक्की आहेत आणि पंख्याचा आवाज सुद्धा येत आहे आपल्याला इथं ऐकायला. एवढ्या स्पीड मध्ये पंखे फिरत आहेत. पटला पटला अवघडच आहे. पुढे पाचगणी तर भरपूर पवनचक्की आहेत, पवन पवनचक्की आहेत.
गुढे पाचगणी
वारा तर भरपूर आहे इथे.
सगळ्या पवनचक्क्याच आहेत इकडे. या खाली पवनचक्कीचे पाते आहेत बघा इथे समोर. तर मंडळी, आता आम्ही गुढे पाचगणीच्या त्या कोणता स्पॉट आहे, V spot का?
Spot V spot
हा, व्ही स्पॉट जवळ आलेलो आहे.
V shape valley point,
Valley point,
V shape valley point.
V shape valley point. तर इथे आत्ता एवढा काही निसर्ग व्यवस्थित दिसत नाहीये, पण पावसाळ्यामध्ये इथे खूप खतरनाक वातावरण असते आणि व्ह्यू पण मस्त असतो इथे बघा.
थोडाच वेळ तुम्हाला दिसेल.
पवनचक्क्या तर आहेच इथे. हा बघा स्पॉट, मस्त डोंगर आहेत आणि वारं तर इथं एकदम मस्त, इतकं भारी वाटतंय ना इथं.
आणि गवत्याची गवताची बेडशीट झाल्यासारखे शाल दिसत आहे.
होय, फक्त हेच गवत पावसाळ्यामध्ये एकदम हिरवगार असतंय, एकदम मस्त असतंय.
हिरवागार असं.
आता ते सुकलेलं आहे सगळं गवत. आणि इकडे पण झाडी भरपूर आहे या बाजूला.
वनस्पती भरपूर आहेत.
इकडे म्हशी वगैरे गुरं लोक चरायला घेऊन आलेले आहेत.
तर फोटो सुद्धा कोणतरी केलेले आहे.
तुम्ही कधी या बाजूने आला तर कधी ते या व्ह्यूला, या पॉइंटला नक्की व्हिजिट द्या, मस्त आहे. तर मंडळी, आता आम्ही ही आमची छोटीशी ट्रिप संपवून घरी निघालेलो आहे. तर या आजच्या आमच्या या छोट्याशा ट्रिपमधून आम्हाला खूप मजा झा- मजा आली आणि मस्तपैकी निसर्गरम्य ठिकाणं आम्हाला बघायला मिळाली. त्याचबरोबर मला डॉक्टर साहेबांसोबत पण फिरायचा आनंद खूप सग खूप आला. डॉक्टर, तुम्हाला कसं वाटलं आजच्या या ट्रिपबद्दल आपल्या?
आज सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुझ्या बरोबर फिरायला मला भरपूर आनंद आला.
आणि हा ब्लॉग असं मी पहिल्यांदाच करत आहे,
डॉक्टर आज ब्लॉग मध्ये पहिल्यांदाच आलेले आहेत.
पहिल्यांदाच आलेलो आहोत आणि शिकायला भरपूर मिळालं, भरपूर परिस्थिती मिळाली.
<laughs> होय.
ते मी तुम्हाला थोड्या वेळाने सांगेनच काय काय मला शिकायला मिळालं, काय काय बघायला मिळालं, ते अनुभव ते तुम्हाला मी थोड्या वेळाने सांगेन.
तर अशा पद्धतीने आता आम्ही घरी निघालेलो आहे. आजचा तुम्हाला हा व्हिडिओ, छोटासा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझ्या Ajinkya Kulkarni Vlogs या चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.